नाही, नाही, पहिला अगोदर
पहिल्यांदा
हे 2 मिनिटं त्यांची भूमिका, ते आता आमच्याकडे आले, 2 मिनिटं त्यांची भूमिका आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र मठाच्या वतीनं आणि विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यात राज्याच्या वतीनं महाराजची आपली भूमिका मांडतील. पहिला हे 2 मिनिटं.
पहले आप बोलो, बाद में स्वामी नहीं, बाद में ले लेता हूँ, कोई प्रॉब्लम.
नहीं, मैं आपने इधर ले लिया. वो चिंता ही नहीं, मैं आपके बाजू.
Roll, roll sir.
चालू. नमस्कार सभी कोल्हापुर वासियों को वनतारा की तरफ से. पहले तो मैं बोलना चाहता हूँ जय भवानी और जय शिवराय. ये हम यहाँ ये हम स्वामी जी के पास आए जब ये अर्जी लेके, ये लेटर लेके कि वनतारा स्वामी जी के साथ मठ में मिलके, मठ के मिलके साथ हम यहाँ एक घर माधुरी के लिए बना सकते हैं, जहाँ माधुरी वापस अपने कोल्हापुर वासी और अपने फैमिली के पास वापस आ सकती है. मैं खाली ये कहना चाहता हूँ कि ना वनतारा ना अनंत अंबानी जी, जो वनतारा के पीछे इतना उन्होंने अच्छा काम किया है, किसी का कभी भी यह उद्देश्य नहीं था कि हम किसी को भी ठेस पहुंचाए, कोई भी सेंटिमेंट को हर्ट करे. ये अननोइंगली हुआ है. कोर्ट के आदेश के हिसाब से हमने काम किया और उस आदेश के कारण लोगों ने हमको दोषी ठहराया. पर मैं खाली इतना कहना चाहता हूँ कि उनका उद्देश्य एक ही है कि जानवरों का भला हमेशा हो. हम करें, मठ करे, मिल के करे, हमने किसी को कभी भी दुख करने का उनका प्रयास नहीं था. तो हम यहाँ आए हैं, हमने महाराज स्वामी से मिला, हमने उनको समझाया कि ये हमारा, हम चाहते हैं कि हम मिल के माधुरी के लिए यहाँ एक घर बना सकते हैं जहाँ माधुरी खुश, उसमें हम हाइड्रोथेरेपी पॉन्ड, हम laser therapy, covered night shelter, जो कुछ माधुरी को चाहिए, रिकवरी, रेस्ट और अपने कोल्हापुर वासियों के साथ रहने के लिए, वो वनतारा और स्वामी जी और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मिलके ये हम सुविधा प्रदान करेंगे. और हम हाई कोर्ट और कोर्ट में अर्जी भी देंगे साथ में मिलके कि ये माधुरी वापस कोल्हापुर आ सके, नांदनी आ सके.
लेकिन आपने अभी बोला था कि कोर्ट ने हमें जो आदेश दिया उसके हिसाब से हमने वो ले लिया है, लेकिन अभी वो कोर्ट में जाने के बाद ही महादेवी यहाँ पर आएगी या कैसा प्रोसेस?
सर, मैं आपको समझा देता हूँ इसमें क्या होगा. जितने भी लोग इन्वॉल्व है, जो मठ इन्वॉल्व है, वनतारा इन्वॉल्व है, गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र इन्वॉल्व है, उसमें हम लोग सब मिलके कोर्ट में पिटिशन डालेंगे. और जब सभी पार्टी का यही इच्छा है कि माधुरी के लिए हम लोग अच्छा घर यहाँ बनाएंगे, हम लोग सब व्यवस्था करके उसको वापस यहाँ लेके आएंगे, तो ये हमारा एक्सपेक्टेशन है कि ये पॉजिटिवली ही निकलेगा, सब लोग साथ में मिलकर ये कराएंगे ही कराएंगे।
पूरे कोल्हापुरकर चाहते हैं कि आपके मुंह से कि महादेवी को हम, माधुरी को हम वापस भेज रहे हैं, आप बता दीजिए।
अनंत अंबानी जी ने ये डिसीजन लिया है कि सारे कोल्हापुर वासियों को, उनको कभी दुख नहीं पहुंचाना था। वो चाहते थे कि सभी कोल्हापुर वासियों की जो माधुरी है, उनका बेस्ट ख्याल हम वनतारा में रखें। पर ये सेंटिमेंट देख के कोल्हापुर की माधुरी, क्योंकि ये ईगो बैटल नहीं है, ये हाथी के जान के बारे में है और इसमें कोई हार कोई जीत नहीं है, इसमें हाथी की जीत ही है, क्योंकि वहाँ वनतारा में भी उसको अच्छा घर मिल रहा था और यहाँ मठ में भी उसको अच्छा घर मिले, तो जीत हाथी के है इसमें। और हम एनिमल वेलफेयर के साथ स्टैंड करते हैं और हम आपको ये कहना चाहते हैं कि आपकी माधुरी कोल्हापुर जल्द से जल्द वापस आ जाएगी।
मुख्य जो याचिका थी वो पेटा और मठ दोनों में थी। इस अब आप माधुरी को लौटाना चाहते हैं, पेटा से भी आपको बात करनी पड़ेगी, ऐसा कुछ?
नहीं सर।
एचपीसी से भी बात।
तो हमारा रिजर्वेशन इसमें क्या होगा कि हम पीटा, हम एचपीसी, हम सबको बोलें कि जो व्यवस्था वनतारा में माधुरी के लिए था, हम वो सेम व्यवस्था मठ के उधर बनाएंगे। तो उस कारण और उस ग्राउंड पे एचपीसी या पीटा या जो भी हम उम्मीद करते हैं कि उनके सपोर्ट के साथ हम ये जल्द से जल्द कर देंगे। और सभी कोल्हापुर वासियों से हम कहना चाहते हैं कि कभी भी किसी को ठेस पहुंचाना हमारा ये प्रयास नहीं था। हम खाली जो ऑर्डर मिला था हम उस पर एक्ट करे थे। और thank you सबको अंडरस्टैंडिंग के लिए, thank you so much.
एक मिनिट, माझी विनंती आहे, महाराज बोलतील पण प्रश्न हा टाळणं गरजेचं आहे. महाराजांच्या
विनंती आहे, महाराजांना प्रश्न
प्रश्न विचारायचा हा टाळणं विनंती आहे.
तुमच्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरे याच्यामध्ये देतील अशी आशा आहे. वंताराचे सीईओ म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या बोर्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या. त्यांमध्ये खालील मुद्द्यांवरील काही चर्चा करण्यात आली. नांदणी मठ, महाराष्ट्र सरकार व वनतारा यांच्या संयुक्ताने माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे. नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये वंताराने हत्तीच्या पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याचे आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे. हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र राहील. देखभालीची व्यवस्था, वैद्यकीय तज्ज्ञांची सेवाचे पथक वनतारा पुरवण्याचे आहे. त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे. त्याप्रमाणे हत्ती नांदणीत परत येईपर्यंत वनताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे. आज वनताराचे विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे. तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेंना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे. ओम नमः.
आता प्लीज.
एक और एक सवाल, लास्ट का सवाल है, वही एक सवाल सब लोगों को यहाँ पे होगा ही है। अगर एक केस आप सब लोग हारते हैं तब आप सब लोगों की क्या भूमिका होगी? क्या यहाँ पर
इसमें क्या है ना,
नीचे नीचे
इसमें हमारा क्या है, हमारा अपेक्षा है, क्योंकि जब बात कोर्ट का आता है तो हम कोर्ट के, I can't speak on behalf of the court, but I can speak on behalf of all the members present here that हम लोग मिलके ये प्रयास करेंगे और कोर्ट हमेशा जो पार्टी है उनको वो सुन के we hope that we can make this happen.
लेकिन हारती है तो माधुरी नहीं आएगी.
सॉरी, नहीं, आप
अगर केस सब हारती है तो माधुरी यहाँ पे नहीं आएगी.
नहीं, इसमें डिस्कशन होगा और कौन से ग्राउंड्स पे, अगर कोई ऐसे ही ठोस ग्राउंड है जिसपे वो नहीं आ सकती है तो फिर वापस हम यही जो संगठन बैठी है वो वापस बैठ के तभी भी चर्चा करेगी. पर मैं आपको क्या आश्वासन दिला रहा हूँ कि वनतारा और मठ और कोल्हापुर के लोग, देखिए, no matter what anyone says, Vantara, the Mutt and people of Kolhapur are one. We will stand together with the people of Kolhapur and we will try endlessly to make sure that Madhuri finds a home back at.
Government भी है
You don't have any answer.
Nandani.
अगर हारती है तो क्या करेंगे? सब लोग यही पूछ रहे हैं कि अगर यही
सब लोग के मन में शंका है कि अगर कोर्ट में ये केस अगर हार गए।
केस कोर्ट में जाएगा तब वो हार आएगी तो क्या हो गया ना, आगे क्या होगा?
गवर्नमेंट भी है आपके साथ.
सर, मैं इन लोग पे छोड़ दूंगा क्योंकि हमारा काम है कि ये आश्वासन दिलाना कि हम एक साथ हैं. अभी अगर कोर्ट में हम हारे सब मिलके तो फिर हम सब मिलके हम लोग को बात करके डिसीजन लेना पड़ेगा. पर ये क्वेश्चन मैं फैक्टफुली मीडिया को मैं ऑनेस्टली बोल देता हूँ, ये अगर नहीं आए तो वो एक क्वेश्चन मार्क इस मुद्दे पे रखना थोड़ा अनफेयर रहेगा, क्योंकि अगर सब लोग साथ में मिलके ये चाहते हैं कि ये वापस आए तो ये होपफुली होना ही चाहिए.
पॉझिटिव्ह
तो मैं होप करता हूँ कि आप लोग सब हम पे विश्वास रखना कि हम साथ मिलके हमारे हाथी को वापस लाएंगे.
हत्ती को लाएंगे.
Thank you.
ज्या ग्राउंडवर कोर्टानं इथे नाकारलेला आहे, आलं का लक्षात, त्या ग्राउंडची जर परिपूर्तता आम्ही जर याच ठिकाणी करत असलो तर त्याचा विषयच येणार नाही. आम्ही आणायचा जर त्यांनी ज्या गोष्टीसाठी म्हणून आमचा हत्ती त्यांनी रेस्क्यू केला, ते जर विषय जर आम्ही सगळेच संपवले असते, जर त्याला इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही डेव्हलप इथंच करत असतो तर विषयच येणार नाही ना.
नांदणी मठाच्या जागेमध्ये रेस्क्यू सेंटर करायचं आहे. अडचण येणार.
चला,
महाराष्ट्र शासन याच्यामध्ये पूर्ण आहे.
या सगळ्या निर्णयावरती तुम्ही कशा पद्धतीने पाहताय, काय नेमकं वाटतं?
या निर्णयावरती अतिशय सकारात्मक, पॉझिटिव्ह, अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह चर्चा या ठिकाणी झाली. ज्या पद्धतीनं माधुरीला परत कोल्हापूर जिल्ह्यात नांदणीमध्ये आणण्यासाठी जन आंदोलन चालू झालं, त्याची तीव्रता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. म्हणूनच काल त्या मुंबईमध्ये एक अतिशय हाय प्रोफाईल मीटिंग झाली. त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी होते, मठाचे पदाधिकारी होते, महाराजी त्या ठिकाणी होते आणि तिथनं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सगळी यंत्रणा हलवली आणि हलवल्यामुळं आज वंताराचे अधिकारी सीईओ विहानजी परत दुसऱ्यांदा कोल्हापूरला या ठिकाणी आले आणि पत्र घेऊन आले की या पत्रामध्ये त्यांनी क्लिअर उल्लेख केलाय की वंतारा नांदणी मठामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं माधुरीसाठी, आपल्या हत्तीनीसाठी जे वातावरण हत्तीला लागतंय त्या सगळ्या वातावरणाची इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या नांदणीमध्ये मठाच्या जागेमध्ये, मठाच्या मालकीमध्ये उभं करायचा पॉझिटिव्ह अप्रोच वंताराने लेखी त्या ठिकाणी दिलाय. आणि खात्री आहे की ह्या माध्यमातून रिव्ह्यू पिटिशन महाराष्ट्र शासन, मठ आणि वंतारा एकत्रित येऊन जर कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालं तर 100% आम्हाला खात्री आहे की ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह येऊन आपली माधुरी परत कोल्हापूरला या ठिकाणी नांदणीमध्ये या ठिकाणी येईल.
झालं की आता काय? सगळ्याच काय?
सगळ्यात सांगितलं आता काय?
साहेब, दोन
शंका यामध्ये
हा?
दोन तीन गोष्टीमध्ये शंका.
थांबा थांबा थांबा, हे जरा बोलू नका.
या सगळ्यामध्ये आता वनतारानं सकारात्मक भूमिका घेतली, सगळेजण मिळून कोर्टात जाऊया असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही मदत देखील करू असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र त्याचं केंद्र इथं उभं केलं जाणार आहे, मालकी मठाकडे असेल असं आता त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला ते प्रत्यक्षात तसं वाटतं का? कारण धार्मिक कार्यक्रमाच्या वेळी किंवा इतर वेळी ते त्यांच्याकडून घ्यावं लागणार आहे की हा आम्हाला हत्ती धार्मिक कार्यक्रम असेल किंवा इतर आम्ही आधी ज्या पद्धतीने वापरत होतो तशा पद्धतीने त्याचा वापर आम्हाला करता येईल.
नंबर 1, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर मालकी ही पूर्णपणे मठाची असेल. त्याचं कारण वनतारा हे रिहॅबिलिटेशन सेंटर आहे. दवाखान्यात पेशंट भरती केला तर कायमस्वरूपी तर राहायचं काही कारणच नाही. आमचा हत्ती तसा सुदृढच आहे, पण समजा त्यांनी काही कागदपत्र तयार करून त्याला काही जखमी असं दिला असेल तरी सुद्धा आता ते वनतारामध्ये ज्या सुविधा त्याला त्या आमच्या माधुरीला देणार होते त्या सगळ्या सुविधा इथं निर्माण करण्याचं त्यांनी कबूल केलं आहे. त्यांची जमीन मठाची असेल पण मालकी हक्क मठाचाच असेल त्या जमिनीचा, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त त्या फॅसिलिटी उभा करायच्या आहेत. आणि त्यामुळं हत्ती सुदृढ आल्यानंतर मग त्याच्यामध्ये सेंटरमध्ये जायचं काही कारणच नाही. फक्त आता सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असल्यामुळं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर होईपर्यंत आम्हाला वाट बघावी लागणार आहे.
सुविधांसाठी मदत घ्यायची काय गरज आहे मठ सक्षम असताना?
आजच्या बैठकीत
आता सध्या हत्ती सुप्रीम कोर्टानं वनताराच्या ताब्यात दिलेला आहे आणि त्यामुळं आता जनांदोलन हा सगळा खरं तर रेटा आहे तो जनांदोलनाचा आहे, माध्यमांचा आहे, अगदी युट्यूबवर सुद्धा सोशल मीडियाचा आहे आणि देशभरातले, नुसतं महाराष्ट्रातले नाही, देशभरातल्या सर्व लोकांनी हा जो आवाज उठवला त्यामुळं शेवटी एक सॅटेलाइट सेंटर आम्ही नांदणीला करतो, पण आता हे थांबवा असं म्हणायची पाळी त्यांच्यावर आली आणि त्यामुळं एक वनताराचंच एक सॅटेलाइट सेंटर ते इथं करतात, पण ते पूर्ण मालकीचं असेल नांदणी मठाचं. आता अर्थात ही कशा पद्धतीनं असणार याचा प्रस्ताव उद्या महाराष्ट्र शासनाचे विधी आणि न्याय विभागाचे लोक, त्याचबरोबर नांदणी मठाचे वकील आणि त्यांचे वकील बसून एक संयुक्त ड्राफ्ट तयार करतील. त्याच्यानंतर जी याचिका, पुनर्विचार याचिका होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये, ती सुद्धा संयुक्त होईल आणि हे सगळे तिन्ही घटक म्हणून ती संयुक्त याचिका तयार करतील आणि त्यानंतर मग सुप्रीम कोर्टासमोर असं मांडलं जाईल की सुप्रीम कोर्टानं जे फॅक्ट्स बघून हा माधुरीला वनतारामध्ये पाठव असं सांगितलं होतं, त्या सगळ्या सुविधा नांदणी मठामध्ये हे संयुक्तपणानं करतायत म्हटल्यानंतर माधुरीला नांदणीमध्ये आणायला काहीच अडचण नाही. ही भूमिका मांडली. अगदी युद्ध पातळीवर याचिका दाखल केली तर लवकरात लवकर माधुरी येऊ शकते. परंतु आमची भूमिका अशी आहे की रिट पिटिशन दाखल झाल्यानंतर माधुरी येऊपर्यंत आम्ही म्हणजे माधुरी आली पाहिजे ही मुवमेंट चालूच ठेवणार आणि माधुरी आली तर त्याचं स्वागत करू. आणि मग अंबानी फॅमिलीने सुद्धा मोठ्या मनानं त्याला सहकार्य केलं तर त्यांचा आभार. आमचं त्यांचं कोणाचं शत्रुत्व नाही.
खरं तर आपण बघितलं की कोल्हापूरकरांचा खूप मोठा रेटा या ठिकाणी
फार मोठा रेटा कोल्हापूरकरांचा आहे. काही लोकांनी आमच्या कोल्हापूरकरांना अपशब्द बोलले, काही इन्फ्लुएन्सरने म्हणजे अर्वाच्य भाषेमध्ये, पण त्याला सुद्धा खास कोल्हापूर स्टाईलनं आमच्या सगळ्या सोशल मीडियातनं लोकांनी त्याला उत्तरं दिलं. आणि हा लढा केवळ नांदणी मठाचा नव्हता, हा सर्वसामान्य जनतेचा होता. आणि आता पहिल्यांदाच असं घडलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागून सुद्धा सुप्रीम कोर्टाचा आदर राखून तो त्याला कशा पद्धतीनं त्यात बदल करता येईल असा प्रयत्न झाला. हा हे देशातलं पहिलं उदाहरण.
सोशल मीडियात अनेक, तुम्ही म्हटलं की सोशल मीडियात अनेक जणांनी असले आवाज उठवला, मात्र जे जे आवाज उठवत होते त्या अनेकांचे अकाउंट
समर्थनात जे येत होते त्यांच्यावर स्ट्राईक मारणे किंवा त्यांना ब्लॉक करणं अशा पद्धतीचे प्रकार देखील.
अशा लोकांच्या पाठीशी आम्ही राहू. आणि या संदर्भामध्ये हे बघा, असं जर का त्यांना विनाकारण त्रास द्यायला लागला तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही कशाला आहे मग, आम्ही निश्चितच त्यांच्या पाठीमागे राहू.
इतके सगळे मोठी शक्ती, इतक्या मोठी शक्तिशाली व्यक्ती असताना कोल्हापूरकरांच्या समोर कोल्हापूरकरांचं म्हणणं का मान्य केलं असं तुम्हाला वाटतं?
कोल्हापूरची ताकद, दुसरं काय.
तर तुम्ही भाषणामध्ये म्हटलं होतं की मी कोल्हापूरचा पैलवान, कोल्हापूरच्या पैलवानांना चितपट केलं होतं.
हो. कोल्हापूरचे पैलवान नेहमी हिंद केसरीच होतात, आता हिंद केसरी झाले.
तुम्हाला टाइम लिमिट काय दिला का? दोन बैठकांसाठी सगळ्या बैठकांचं टाइम लिमिट काय आहे?
उद्याच्या उद्या, उद्या पहिली बैठक आहे वकिलांची, म्हणजे इतक्या मुंबईत आमचे वकील, त्यांचे वकील आणि विधी खात्याचे लोक हे एकत्र उद्याच बसतायत. इतक्या वेगानं चाललेलं आहे. त्यांनाही माहिती आहे की जोपर्यंत ही गती लागत नाही आणि हे मार्गाला लागत नाही तोपर्यंत वातावरण शांत होणार नाही. माधुरी परत येणं हेच ज्या दिवशी माधुरी परत येईल त्याच दिवशी कोल्हापूरकर शांत होतील.
अनेक मठांनी हत्ती घेण्यासंदर्भात देखील
सगळ्या नोटिसा तर थांबतील आणि परत एकदा त्या मठांबद्दल जे काही हे आहे ते थांबतील असं वाटतं.
आणि आपल्या जिल्ह्याला लागून सीमा भागातील सगळ्या मठांना भेट द्यावी.
कर्नाटकातल्या तीन मठांच्या विरोधात पेटानं तक्रार केलेली आहे. बेंगलोर उच्च न्यायालयामध्ये 4 आणि 5 तारखेला त्या संदर्भामध्ये सुनावणी सुद्धा झाली. आता 3 सप्टेंबरला पुढची तारीख पडलेली आहे. पण आम्ही त्यांना स्वच्छ शब्दामध्ये सांगितलंय, मी तरी सांगितलंय की अशा पद्धतीनं जर का त्या हत्तीकडं कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर जे कोल्हापूरला झालं ते.